तर प्रियानो, हे आहे प्रकटीकरणच्या पुस्तकांचा सारांश. अध्याय एक ज्या गोष्टी भूतकाळामध्ये झालेल्या आहेत त्याबद्दल सांगितलं आहे. अध्याय दोन आणि तीनमध्ये सध्याची मंडळीची स्थितीबद्दल सांगितलेलं आहे आणि नंतर अध्याय चारमध्ये रॅप्चरबद्दल सांगितलेलं आहे. सहा ते एकोणीसमध्ये क्लेशाचा काळाबद्दल सांगितलं आहे आणि त्यानंतर जे आहे येशू ख्रिस्ताचं हजार वर्षाचं राज्य, मोठे पांढरे सिंहासन, नवीन नवीन आकाश, नवीन पृथ्वी याबद्दल सांगितलेलं आहे. प्रियानो, आता एक लक्षात ठेवा, उत्पत्ती एक आणि दोन या दोन अध्यायामध्ये जो काळ होता तो काळ होता परिपूर्णतेचा. कारण देवाने सर्व गोष्टी निर्माण केल्या, मनुष्याला निर्माण केलं, आदाम आणि हवाला निर्माण केलं. पहिले ते परिपूर्ण होते. पण काय झालं, उत्पत्ती तीनमध्ये पाप आलं आणि तिथून जे आहे तिथून समस्या सुरू झाल्या. आता प्रकटीकरण वीसमध्ये काय झालंय, या समस्याचा अंत झाला, समस्या सुटली. प्रकटीकरण वीस मध्ये सैतानाला जे आहे, सैतानाला अग्नीच्या सरोवरात टाकलं गेलं, प्रॉब्लेम संपला. आणि प्रकटीकरण वीस आणि बावीस बावीस जे आहे परत तो पूर्णतेचा काळ परत आला आणि तो अनंत काळासाठी राहील. आमेन. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो या वेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.